परंतु मी तुम्हाला सत्य सांगतो, कुठलंही काम करत असताना गव्हर्नमेंटची एक पद्धत असते. ते बिल तयार करावं लागतं. अगोदर बिल येतं सभागृहामध्ये, ते सभागृहात बिल गेल्यानंतर त्याचं प्रोव्हिजन होतं. म्हणजे समजा आमदार साहेबांनी जर सभागृहात बिल आणायला लावलं मंत्रिमंडळामार्फत की बाबा या भागाला मला आवर्षण प्रवर्षण भाग म्हणून या ठिकाणी काम करायचं आहे, माझी राजकीय इच्छाशक्ती आहे, लोकांचं मतदान याच्यावर अवलंबून आहे, तर ते बिल सभागृहात आणावं लागेल. ते बिल सभागृहात आणल्यानंतर ते बिल पास होईल. ते बिल पास झाल्यानंतर त्याला एक निधी, अंदाजित निधी या ठिकाणी दिला जातो सर्वेसाठी. जवळपास एक ते दीड कोटी रुपये निधी लागेल. तसे बिलाचं जर काही असेल त्यांच्याकडे अधिकृत तर ते मला माहीत नाही. तसं जर काही आदेश असतील तर त्यांनी निश्चितपणे आपल्या सर्वांना दाखावे. आणि याही पुढे जाऊन त्या कार्यक्रमात मी स्वतः आलो होतो, मी स्वतः त्यांना बोललो सुद्धा आमदार साहेबाला, हे सुद्धा सांगितलं आम्ही तुमचाच भाग आहोत, आमचा उद्देश पाणी मागण्याचाच आहे आणि जर आमदार साहेब हे करत असतील तर निश्चितपणे आम्ही त्यांच्या मागं राहू. आम्ही काही वेगळे राजकारणी नाही आहेत, पक्ष जरी आमचा सर्वांचा वेगळा असला, पाण्याचं एकच राजकारण, पाणी आणि जात पण शेतकरी, त्याच्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका.
माझं त्यांचं नव्हतं म्हणणं, पण ते आता फिरायला लागले, सर्व्हिस चालू झालं.
मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, त्यांच्याकडं तसं काही गव्हर्नमेंटचं अधिकृत पत्र आहे का किंवा गव्हर्नमेंटने त्याची प्रोव्हिजन सर्वेक्षणाची केलेली आहे का?
त्याला कोणी विचारणार नाही.
विचारू शकता. आज तितकाच नाही, आपण समोरासमोर बसू शकतो. आम्हाला पण काय करायचं आहे, पाणीच मागायचं. आमदार साहेबांची इच्छाशक्ती कदाचित जर पाच दहा वर्षापूर्वी जर झाली असती ना, आतापर्यंत शंभर टक्के पाणी आणलं असतं. कारण ह्या आमदाराचे आणि ह्या जे आपले डेप्युटी सी एम आहेत फडणवीस साहेब यांचे खूप चांगले संबंध आहे, हे मी त्यांना स्वतः बोललो, त्यांच्या भाषणात बोललो. आणि आपलं काय करायचं आहे, तेच करायचं आहे. आमदाराला आम्ही विरोध करतोय किंवा आमदार आम्हाला विरोध करतोय याच्याशी आम्हाला काही म्हणणं नाही आहे. आमचं दुमत त्यांच्याशी नाही, त्यांचं आमच्याशी असू शकतं, परंतु आम्हाला आमदार साहेब व्यतिरिक्त दुसऱ्याला कोणाला म्हणता येईल का? सर्वप्रथम व्यक्ती कोण आहे आपले? आमदार आहेत, बरोबर आहे. आमदार साहेबाला मी स्वतः निवेदन द्यायला गेलो होतो, या विषयावर आम्ही त्यांना बोललो. खरं तर त्यांनी आम्हाला बोलवायला पाहिजे होतं जायकवाडीसोबत बैठक करताना. आमच्याजवळ काय आमदार खासदार नाही का मग? आम्ही त्यांच्या विरोधात असं जर ते समजत असतील तर आम्ही सुद्धा बसलो जायकवाडीसोबत, भाईसाहेबांनी आमची बैठक केली, खासदार साहेबांनी बैठक लावली, असं नाही आहे. पण उद्देश एकच आहे, त्याच्यामुळं आमचा आमदार साहेबाला विरोध नाही किंवा आमदार साहेब जर काही दुजाभास करत असतील असंही आमचं म्हणणं नाही. आमदार साहेब जर काम करत असतील, आणि इतकं बी सांगतो मी, त्यांच्या मागे जरी उभा राहून शक्ती उभा करायचं काम करणं आपल्याला, आम्ही स्वतः पुढं राहू, तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत राहा, काय अडचण आहे?